महाराष्ट्र राज्यातील असंघटित सफाई कामगारांच्यासाठी शासनाने स्वतंत्र बोर्ड तयार करावे. सफाई कर्मचाऱ्यांसाठीची 50 वर्षापूर्वीची जातीच्या दाखल्याची अट रद्द करावी. महात्मा फुले महामंडळात सफाई कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी उपकेंद्र चालू करावे. यासह विविध न्याय मागण्यांसंदर्भात अखिल भारतीय सफाई मजदूरचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार, भारतीय जनता पार्टी मागासवर्गीय सेल पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष धनराज बिर्दा यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत चर्चा केली. राज्यभरातील असंघटित क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आहेत. या मागण्यासाठी सातत्याने वेगवेगळ्या मार्गाने आंदोलने केली जात आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने राज्यातील असंघटित सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी शासनाने बोर्ड तयार करावे. सफाई कर्मचाऱ्यांसाठी 50 वर्षापूर्वीची जातीच्या दाखल्याबाबत अट रद्द करावी. महात्मा फुले महामंडळामध्ये सफाई कर्मचाऱ्यांसाठी उपकेंद्र सुरू करावे. यासह देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 24 फेब्रुवारी 2023 रोजी काढलेल्या अध्यादेशातील त्रुट्या दुरुस्त कराव्यात. ज्या ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये विलिनीकरण झाले आहे, त्यामध्ये आकृतीबंधाचे कारण सांगून सफाई कर्मचाऱ्यांचे समावेशन झालेले नाही, ते तातडीने करण्यात यावे आदी मागण्यांचा समावेश आहे. या संदर्भात अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेच्या वतीने उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. त्यावेळी फडणवीस यांनी लवकरच सफाई कामगारांचे समावेशन करून घेतले जाईल असे आश्वासन दिले. तसेच सातवा वेतन आयोगाच्या फरकाचे उर्वरित हप्ते लवकरच देण्यासह असंघटित सफाई कर्मचाऱ्यांबाबत बोर्ड तयार करू, 50 वर्षाच्या अटसंबंधी हायकोर्टाने काय निर्णय दिलेला आहे ते पाहून निर्णय घेऊ व उर्वरित प्रश्नही सोडवू अशी ग्वाही दिली. यावेळी राजेश रजपुते इचलकरंजी, ऋषिकेश गोवर नाशिक, अनिल तेजी संभाजीनगर, संजयजी जेथे सातारा, समीर बेग मिरज, शेखर मेहतर सावंतवाडी, महिला अध्यक्षा निर्मला चव्हाण तसेच दिनेश चव्हाण व विविध जिल्ह्यातील कामगार नेते उपस्थित होते.